नागपूर जबलपूर राष्ट्रीय महामार्गावर शनिवारी सकाळी घडलेल्या भीषण अपघाताने संपूर्ण परिसर हादरला आहे. शेतात कामाला जाणाऱ्या दोन महिलांना भरधाव क्रेटा कारने मागून चिरडलं आणि त्यांचा जागीच मृत्यू झाला. अपघातानंतर संतप्त नागरिकांनी महामार्ग अडवून तीव्र आंदोलन केले.
शनिवारी सकाळी नागपूर जबलपूर राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 44 वर क्रांती शिवाराजवळ भीषण अपघात झालाय. MH 05 FG 4776 या क्रमांकाची क्रेटा कार प्रचंड वेगाने नागपूरकडून पुढे जात होती. त्याचवेळी मंदा दिलीप उपासे व 49 वर्षीय आणि 41 वर्षीय प्रमिला राजेंद्र शेंद्रे, दोन्ही रहिवासी कांद्री माईन, शेतकामासाठी खालच्या बाजूने पायी जात होते. अचानक आलेल्या भरधाव कारने महिलांना जोरदार धडक दिली. धडक इतकी जबरदस्त होती की दोन्ही महिला हवेत उडाल्या आणि जागीच मृत्यू झाला. या अपघातानंतर घाबरलेल्या कार चालकाने वाहन खुमारी टोल प्लाझा परिसरात सोडून दिले आणि पसार झाला. मात्र पोलिसांनी तात्काळ कारवाई करत आरोपी चालकाला अटक केली आहे आणि या भीषण घटनेनंतर परिसरात नागरिक संतप्त झाले. नागरिकांनी महामार्गावरील एका बाजूचा मार्ग अडवून तीव्र आंदोलन केले. जवळपास 1.5 तास वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली. काही आंदोलकांनी टोल प्लाझामध्ये उभी असलेली अपघातग्रस्त कार पेटवण्याचा प्रयत्न केला, परंतु काही जागरूक नागरिकांनी वेळेतच आग विझवून परिस्थिती नियंत्रणात आणली. नागरिकांनी या अपघाताला परिसरातील पेट्रोल पंप व्यवस्थापनालाही जबाबदार धरत पोलिसांनी टोल व्यवस्थापनाला जागेवरच पाचारण केलेत. उपविभागीय पोलीस अधिकारी, स्थानिक पोलीस निरीक्षक आणि नागरिकांशी चर्चा करून परिस्थितीही शांत केली. नागरिकांनी महामार्गावरील स्ट्रीट लाईट लावण्याची तातडीने व्यवस्था, सर्व्हिस रोडचे काम त्वरित सुरू करणे, वादग्रस्त पेट्रोल पंप मालकावर कारवाई, रस्त्यावर अनधिकृतपणे तोडलेले डिव्हायडर पुनर्स्थापित करणे अशा मुख्य मागण्या केल्या आहेत. दोन्ही मृतदेह उपजिल्हा रुग्णालय रामटेक येथे उत्तरीय तपासणीकरिता पाठविण्यात आले आहे. रामटेक पोलीस याबाबत पुढील तपास करीत आहेत.
सुमारे 10:30च्या दरम्यान कांद्री वस्ती येथे शेतीमध्ये दोन मजदूर बाया कामाला जात असताना त्यांना एका कारवाल्याने पेट्रोल पंपवर जोरदार धडक दिली आणि त्या महिलांचा जागीच मृत्यू झाला. त्यानंतर समस्त गावकरी मिळून कांद्रीवाशांनी चक्काजाम करून पोलिसांना घटनास्थळी बोलवले आणि हायवेवाल्याला बोलवून आमच्या मागण्या लिहून घेतल्या. त्यामध्ये आम्ही गावकरी समस्त ग्रामवाशांनी हायवेवर स्ट्रीट लाईट लावणे, हिवरा बेंडेच्या डिवायडर बंद करणे, सर्व्हिस रोड तयार करणे ह्या सगळ्या मागण्या लिहून घेतल्या आणि कांद्री वस्ती लगत असलेला पेट्रोल पंप, ज्यामुळे जास्तीत जास्त ॲक्सिडेंट होण्याची शक्यता आहे, त्या पेट्रोल पंपवाल्याविरुद्ध कारवाई करून त्याचे डिवायडर तोडण्याचे आदेश दिले.